नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती आम्ही आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असे प्रश्न घेतले आहेत व स्पर्धा परीक्षांनाही उपयुक्त येतील असेही प्रश्न आहेत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, पपईचे पान खाल्ल्याने कोणता आजार बरा होतात? पर्याय ए आतड्यांचे रोग, बी सांधेदुखी, सी मुतखडा, डी किडनीचे विकार. याचे बरोबर उत्तर आहे ए आतड्यांचे रोग. प्रश्न दुसरा, कोणत्या फळामधून आपल्याला लगेच ऊर्जा मिळते? पर्याय ए सफरचंद, बी केळी, सी डाळिंब, डी पपई. याचे बरोबर उत्तर आहे बी केळी. प्रश्न तिसरा, एक थेंब लसणाचा रस पाण्यात टाकून पिल्यास कोणता त्रास कमी होतो? ए जळजळ, बी ताण, सी उचकी थांबते, डी घसा खवखवणे बंद होते. याचे बरोबर उत्तर आहे सी उचकी थांबते. प्रश्न चौथा, काय खाल्ल्याने दुबळ्या शरीराचे वजन वाढू शकते? पर्याय ए पनीर बटर, बी अक्रोड, सी अनार, डी पिस्ता. याचे बरोबर उत्तर आहे ए पनीर बटर. प्रश्न पाचवा, आपल्या शरीरातील कोणता भाग रक्त शुद्ध करण्याचे काम करतो? पर्याय ए मेंदू, बी किडनी, सी यकृत, डी फुफ्फुसे. याचे बरोबर उत्तर आहे बी किडनी. प्रश्न सहावा, हिवाळ्यात कोणता पदार्थ आपल्याला जास्त ऊब देतो? पर्याय ए दूध, बी साखर, सी चहा, डी गूळ.
याचे बरोबर उत्तर आहे डी गूळ. प्रश्न सातवा, जास्त वांगी खाल्ल्याने कोणता त्रास होऊ शकतो? पर्याय ए कावीळ, बी पथरी, सी हृदयरोग, डी गॅस. याचे बरोबर उत्तर आहे बी पथरी. प्रश्न आठवा, उपाशीपोटी पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय ए किडनीचे विकार, बी अशक्तपणा, सी ॲसिडिटी, डी घसा खवखवणे. याचे बरोबर उत्तर आहे ए किडनीचे विकार. प्रश्न नववा, वजन कमी करण्यासाठी काय पिले पाहिजे? पर्याय ए दूध, बी चहा, सी गरम पाणी व लिंबू, डी लिंबू सरबत. याचे बरोबर उत्तर आहे सी गरम पाणी व लिंबू. प्रश्न दहावा, लता मंगेशकर यांचे टोपण नाव काय आहे? पर्याय ए फुले, बी आनंदघन, सी गानकोकिळा, डी यापैकी कोणतेच नाही. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.